अवैध शस्त्र बाळगणारा परप्रांतीय दोन पिस्टलसह पोलिसांच्या ताब्यात. नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगार फोफावत असल्याचं दिसून येत आहे. विनापरवाना देशी बनावटीचे दोन पिस्टल आणि आठ जिवंत काडतुसं बाळगणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय. गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं त्यांना ताब्यात घेतलंय. उपकरण चौधरी असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित उपकरण चौधरी हा मूळचा उत्तर प्रदेशातील रहिवासी असल्याचं समजतंय.
माननीय पोलीस आयुक्त सर, नाशिक सिटी, श्री संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरातील अवैध धंदे, त्याचबरोबर अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांना कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखेस आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री बच्छाव सर, त्याचबरोबर माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखे श्री संदीप मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2कडील माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनात आम्ही स्वतः समाधान हिरे API काल रोजी सदरबाबत कारवाई करण्याच्या संदर्भात फिरत असताना आमच्याकडील ग्रेड PSI Shri Mukhtar Pathan यांना इंदिरानगर भागातील समर्थनगर येथे असलेल्या प्रथमेश अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या एका इसमाकडे दोन अग्निशस्त्र असल्याची खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली. त्यावरून आम्ही वरिष्ठांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनात सदर ठिकाणी सापळा रचून कारवाईकरिता गेलो असता त्या ठिकाणी त्या इसमाच्या गाडीमध्ये, सँट्रो गाडी, व्हाईट कलरच्या सँट्रो गाडीमध्ये दोन गावठी कट्टे व त्यासोबत आठ जिवंत काडतूस मिळून आले. सदरचे कारवाईकरिता आम्ही स्वतः, त्याचबरोबर ग्रेड PSI Mukhtar Pathan.
पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता एक चार चाकीसह एकूण 3,08,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. अवैध शस्त्र बाळगणाऱ्या व या इसमाविरोधात नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करतायत. Nine news Maharashtra bureau, Nashik.